Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि शिवसेनेच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare यांच्यामध्ये वाद झालेला पाहायला मिळाला. शिवसेनेच्या वतीनं पूरग्रस्त गावांना जीवनावश्यक वस्तू पोहोचवण्यासाठी Jyoti Waghmare गावात पोहोचल्या. पूरग्रस्तांच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. त्यावेळी मदतीच्या मुद्द्यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली.
की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा, 3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
तेव्हा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी Jyoti Waghmare यांना खडेबोल सुनावले. त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो. हा, आणि बाकी एनजीओला सांगतो हे
सर, ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा, 3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
हा, हो. जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो. हा, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर, ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही ते
हां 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभी होईल.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
हा, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय?
Solapur चे जिल्हाधिकारी आणि माझा एक फोन कॉल सध्या महाराष्ट्रात व्हायरल होतो. मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या 2 नंबर धंद्याला संरक्षण देण्यासाठी फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या टेंडरमध्ये मला टक्केवारी मिळावी म्हणून फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या बेकायदेशीर कामासाठी फोन केलाय? जर पाकडीमध्ये गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी, पूरबाधितांनी जर आम्हाला सांगितलं की जेवण सुद्धा वेळेवर पोहोचत नाही, तर मग त्या शेतकऱ्यांचा, पूरग्रस्तांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवणं हा माझा गुन्हा आहे का? आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं हा जर गुन्हा असेल तर तुम्ही लाख वेळेला करेल.
Zee 24 Taas.